तिकडं हाय वय खाली, मला काय दिसतच नाही तिकडचं. काढा की
काय
बंद काढा तिथे.
आग पण ती कसा काढायचा तीच पंचायत आहे. बघ बघ काढलाय व्हिडिओ.
अयो काढा नाही ती काय नाही होत, नाही काय होत, सोडा तुम्ही.
इथं इथं
खरंच
मुंग्या लागल्या ग. हो मध आहे मरणाचा ह्याच्यात,
प्लेट घ्या की खाली लावा त्याला,
गळत नाही.
खाली पडेल ती सबदिशी, मग तर कशातच गोळा नाही करा यायचं.
कसलं चिकट केलंय ग त्यांनी.
खाली प्लेट लावा त्याला.
खाली कुठे इथं प्लेट बसती काय?
आ मग पडेल किती.
हातात धरला कांदा. अगं बोया लय मध आहे की ग.
अयो चार दिवसात बघा एवढं पोळ केलं, ह्याच्यात मध आहे सगळा. कसं सोडून जातात हो ही
मध असं तर सोडून कशी काय गेली तीच कळलं नाही. मध सोडत नाही त्या माश्या, मध सोडून जात नाही ते.
किती हा पण ते केवढं केलं पोळ त्यांनी चारच दिवसात एवढं केलंय म्हणल्यावर कशा काय गेल्या काय की सोडून त्या. बघा आमचा अंधार इधरचं काय चाललंय, चुलीवर स्वयंपाक करायचं चाललंय आणि बाहेर काय झालंय ही झालंय. आता चूल पेटवायची आम्हाला. बारकी लाकडं नाहीत का? देती ती दे की बारकी चिरकी. ती चिंद्याची पिशवी आणि चिंदे आहेत त्या पिशवीत, चिंद्या पेटवू ह्याच्यात.
कुठे? इथं
त्यात नाही, घरात असेल. आता आम्ही चूल पेटवतो. त्या चिंद्या उपयोगाला आल्या बघा टाकायला. ह्याच्या
सगळं मी आणून दिलंय.
धरी असं मी पेटवतो.
काय मी कसं खेळणार आहे?
धरकी धरकी दोन मिनिटं.
मला इथं थांब, झाडू दे.
अगं झाडायला काय नाही माही, सकाळीच मी झाडलंय सगळं.
होय, खेळायला लागतंय मला. आता आमचा गॅस संपलाय.
बघा आम्हाला कसं स्वयंपाक करायची बारी आली आता. आता आमचं एवढी लाकडं पिटूस तर दोन. आता आमच्या घरात धूर होणार आहे आता चिंद्यांचा सगळ्या काजाळी सगळी पडणार आहे. सर ही सोड.
दोन लाकडाचंच बस आली का?
बापरे, अगं पण ती लाकडं तर पेटली पाहिजे ना ह्याला.
हो की जर फुकारी.
अगं लाकडं पेटायच्या आधी त्योक लाकडं पेटायच्या आधी फुकारी नसती बाळा.
इथं मी गजग घेतलं खेळायला.
एवढी मोठी लाकडं पेटत नाहीत लगी लगी पेट घेत नाहीत. आधी भात शिजवा, नाही तर ती भात गिजगा झाली.
बघ कसला मोबाईल पेटलाय.
सोन्याचा तिकडचं पेटा नाही की इकडचंच पेटलंय. आणि लाकडं कशी थांबायची बाई ह्या चुलीत? मला तर असं वाटायला लागलंय मी नवीनच आहे काय की चूल पेटवते.
हम्म खरंच
होय म्हणा, नवीन चूल पेटवले
एकाच ह्याच्यात जाळ निघतोय.
एकाच ह्याच्यात जाळ म्हणजे की लई जड लाकडं आहेत ग त्या. गार झाले का आमचा भात?
त्या आजीचं लय भारी पेटतोय. एकाच जागेवर पेटतोय.
भात शिजवलाय, डाळ अर्धी थोका गॅसवर अर्धी डाळ आहे, भात शिजवलाय. भांडी पडलं ते लई सोपं आहे इथं घासायला. आता भांडी
कुठं म्हणून म्हणते दररोजच करत जायचं.
काळी भांडी लागतात त्यासाठी, काळी काळी भंगार. आम्ही बघा नळी आमची
आत घालती, आत घाल.
झालं पेटली चूल आता. आता नाही इजत चूल.
नाही अजून कागदाला लागलं.
राहू दे बाई तू, हा जेवढा जाळ
आता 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 कागदाला आग लागली.
जेवढा जाळ करशील तेवढा कमी करशील तू. भात शिजतोय आमचा. भाता झाकाय आणि ते काय तर मग शिजल भात चांगला. आता भात गिजगाच होत असेल असं मला वाटतंय, कारण की लय उशीर झालं भात,
हम्म चुलीवरचा भात लय भारी असतो.
लय उशीर झालं हे होतं होतं ना तिकडं. इकडं बघा गोटांगण झालेला.
अंधार आहे पण
चहा करून पेलोय आम्ही.
हिथं
तिथं थांबाय, राहू दे,
यासाठी
नाही राहू दे, थांब आताच नको ठेवू भातावर, थोडं उकळी येऊन ठेव. बघा आम्ही कशी इथं अंधारात चूल पेटवली आता आणि भात टाकलाय शिजायला. काय झालं अचानकच गॅस संपला सगळा आणि त्यामुळं अचानक इथं चुलीवर आता करावं लागतंय. भात शिजवून घेते, दोन भाकरी करते आणि ती डाळ पण शिजवायची अजून, डाळ बी राहिली अर्धी कचीच. भात आधी शिजवून घेते कारण भाताचं लय होईल कस नको झार, म्हणून आपलं भात अगोदर शिजवून घेते आणि मग डाळ शिजवते.
पेट कमी झाला,
भारी वाटतंय पण कवा तर चुलीवर स्वयंपाक कराय.
कमी झालाय.
आलाय शिजत हो का, मस्तपैकी भात शिजत आला. ही तवा माझा सगळा गंजलाय, मला आणावं लागेल दुसरा तवा आता. चुलीला जाळ किती छान लागला, एवढ्याशा जाळावर चाललंय सगळं आता. हो का, माही आता झाडून काढायला लागली या. दाखवते की हे काय
ही
ठेव दे गॅसवर ठेव. मी इथं सोलते लसूण, डाळ करायची या मुगाची. ठेवते बघू मध काय झालं ग, बघू मध बघू. मध आहे ह्यो मध मगाशी निघलेला. जाय घातली बघा मुगाची, इथं दिसा नाही. ह्याची मोबाईलची चार्जिंग बी संपली, ह्याला बी चार्जिंग व्हायला मोबाईलला. इथं सगळं आणलंय. शिजत आले बघा हळूच ती मधाचं सांडल. हम्म हं गडबडीत पीठ मळावं लागलं मला.
सांग की.
काय काय सांगायचं, तू बारकी असताना होय, तू बारकी असताना माझ्यापासून पीठ न्यायची चोरून हळूच आणि बेडपाशी बसून खायची, गुटू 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 खायची बेडपाशी बसून. ह्याच्यात भाजी केली ठीक थांबे पोळण सर. डाळीची आमटी भात केलाय, दोन चार चपात्या भात झाल्या आपल्या.
मी डाळीची आमटी आणि चपाती खाणार.
खाणार आहे भात का?
हम्म. नाही, तू तू म्हणले की भात सारखं सारखं खाते.
हा चपाती बी खावाव ना कधीतरी.
करू का?
थांब की
मग मी शिकू काय चपात्या?
काय ग? थांब की बाई, इथं चुलीला बघ कसं धूर लागतो या. तुला सकाळनं जर चुलीवर स्वयंपाक असला तर मग चपात्या तुला देणार मी शिकून.
हम्म.
व्हिडिओ चालूच राहू दे.
ही आमची चूल, चुलीत लागलाय जाळ.
कवा घेतली चूल म्या?
इथं तवा. ही ही.
माझ्या बरोबर घेतलेल्या चुली बायांच्या तुटल्या फुटल्या.
तुझी चूल कवाची आहे?
माझी कवा माझ्याकडे वस्तू कुठली बी असू दे, लय टिकती, पण मी जपून वापरत असते कुठली बी वस्तू. माणसं पण जपून असतात माझ्याकडे.
तवा लय बाहेर ठेवलाय पण.
माणसांना पण जपून ठेवायचा प्रयत्न करते. काय करावं, माणसं जातात निघून.
निघून.
काय काम कोणाचा?
फोन आलाय.
झाली बघा चपाती आपली तयार चुलीवर.
डबल काय हाड काय माहित नाही.
आताशी डोळ्यात पाणी आलंय माझ्या सगळं झाल्यावर. चुलीवर कसला आर पडलाय होय, आर कसला पडलाय चुलीत. हार बघा पडलाय चुलीत, इजवून टाकते.
मला तिथं दगड देखी.
देते की थांब,
उद्या झाड टाकायचं माहीत.
लागतोय बाया. कोळस राहत्यात ना लगी लगी पेट इजवल्यावर. नाही इजवलं की मग राख राहते ह्याची, कोळस राहतात की.
बघू ते दगड.
सगळा स्वयंपाक तयार झालाय. इथं भात केलाय, ह्याच्यात चपात्या केल्यात, ह्याच्यात आमटी केली.